नमस्कार मी पंजाब डग राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की फक्त राज्यात अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे सर्व दूर काही पडणार नाही म्हणून खास करून हा शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा नसता शेतकऱ्याला वाटेल की हे सगळीकडेच पडतो काय का सगळीकडे नाही पडणार काही भाग सोडून देईल म्हणून ज्यांचा हार्बर पेरायचा असेल ज्वारी पेरायची असेल जर तुमची जमिनीतली ओल हडकत असेल तर तुम्ही तुमचं पेरणीचा निर्णय घेऊ शकता तुम्ही पेरू शकता म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात आता ज्यांच्या काही सोयाबीन काढणं चालू आहे पंधरा तारखेला तुम्ही सुड्या जर उघड्या असल्या तर तुमच्या सोयाबीन जर उघड्या असतील सुड्या उघड्या असतील तर त्याच्यावर झाकून घ्या कारण की राज्या सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे एक यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग देणार आहे असं करत करत एकोणीस वीस एकवीस बावीस पर्यंत राज्या विखुर्लेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा खूप काही मोठा पडणार नाही मुसळधार काही पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आता हे शेवटचा पाऊस आहे आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असं तुम्ही तुमचं पेरणी करू शकता त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात हार्बर पेरू शकता ओल हडकत असेल तर पेरू शकतात पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या पेरायचा का नाही ते ठरवा फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा केवळ अंदाज कशामुळे के दिला की राज्यातलं सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे कोणाचं सोयाबीन मका देखील उघड्या हो, कापून ठेवलेली तर तुम्ही काय करा सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी आणि हे पाहू शकता आम्ही देखील सोयाबीन काढण हे रोटर देखील करणं चालू आहे तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटर सगळं झाल्याच्या नंतर पेरणी देखील निर्णय घेणार आहेत म्हणून लक्षात घ्यायचा परत काय झालं आता कांद्याचे म्हणजे ते बी चालू टाकण्यात कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे कारण की झाला आता पाऊस आता हे शेवटचा आहे शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो फक्त विकुरलेला स्वरूपाचा पडतो म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सर्व जोर नाही पाऊस पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबर पर्यंत दररोज वेगळ्या भागात पडणार आहे म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं तर ते देखील दाखवू शकता त्याच्यानंतर हार्बर देखील पेरू शकता ज्वारी देखील पेरू शकता त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या म्हणून हा लक्षात लक्षायचा